Audio Jungle. Audio Jungle.
त्यांच्या पाठीमागे आहोत. त्यांच्या दर्शन त्यांच्या दृष्टीने जो निर्णय होईल तो निर्णय आमचा आहे.
मराठवाड्यातील नेत्यांना तुम्ही आता जे सांगताय शंड झाले, नपुसक झाले, हे सगळं हे त्यांच्यापर्यंत आता याच्यानंतर पोहोचेल बातम्यांच्या माध्यमातून. पण तुम्ही प्रत्यक्ष भेटणार आहे का लोकांना?
शंभर टक्के आम्ही भेटू, त्यांना मिटिंगला बोलू, सगळ्यांनी एकत्रित याचे खासदार झालेले, जे आमदार झालेले आणि मसियासारखे जे काही मिटिंग लोक घेतात, जे याच्यावर अभ्यासिक लोक आहेत, या सगळ्यांना आम्ही एकत्रित करण्याचा प्रयत्न आहे. त्या सगळ्या लोकांना आम्ही बोलून घेऊ, एकत्रित बोलू की जे अनुभवी लोक आहेत, आम्ही आहोत, आम्ही गेले बांधून, आम्ही काय आज नाही आपण याचं करीत. गेल्या चौदा पंधरा वर्षापासून या पाण्याच्या संदर्भामध्ये, जायकवाडीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही भांडतोय. तोच प्रकार म्हणलं तर सात कोटी रुपये आमच्या वाल्मिक काकांनी त्या शेतकऱ्यांना मिळून दिले आतापर्यंत, ज्या पैठणचे ज्या बॅकवॉटरचे जे पाण्यामध्ये गेलेल्या जमिनी आहेत त्यांच्या. म्हणजे आम्ही या शेतकऱ्याच्या आणि मराठवाडा विकास मराठवाड्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही एकत्रित जे समन्वय पाणी वाटप आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही काय भांडतोय. त्यांच्या पाठीमागे आहोत. त्यांच्या दर्शन त्यांच्या दृष्टीने जो निर्णय होईल तो निर्णय आमचा आहे.
मराठवाड्यातील नेत्यांना तुम्ही आता जे सांगताय शंड झाले, नपुसक झाले, हे सगळं हे त्यांच्यापर्यंत आता याच्यानंतर पोहोचेल बातम्यांच्या माध्यमातून. पण तुम्ही प्रत्यक्ष भेटणार आहे का लोकांना?
शंभर टक्के आम्ही भेटू, त्यांना मिटिंगला बोलू, सगळ्यांनी एकत्रित याचे खासदार झालेले, जे आमदार झालेले आणि मसियासारखे जे काही मिटिंग लोक घेतात, जे याच्यावर अभ्यासिक लोक आहेत, या सगळ्यांना आम्ही एकत्रित करण्याचा प्रयत्न आहे. त्या सगळ्या लोकांना आम्ही बोलून घेऊ, एकत्रित बोलू की जे अनुभवी लोक आहेत, आम्ही आहोत, आम्ही गेले बांधून, आम्ही काय आज नाही आपण याचं करीत. गेल्या चौदा पंधरा वर्षापासून या पाण्याच्या संदर्भामध्ये, जायकवाडीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही भांडतोय. तोच प्रकार म्हणलं तर सात कोटी रुपये आमच्या वाल्मिक काकांनी त्या शेतकऱ्यांना मिळून दिले आतापर्यंत, ज्या पैठणचे ज्या बॅकवॉटरचे जे पाण्यामध्ये गेलेल्या जमिनी आहेत त्यांच्या. म्हणजे आम्ही या शेतकऱ्याच्या आणि मराठवाडा विकास मराठवाड्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही एकत्रित जे समन्वय पाणी वाटप आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही काय भांडतोय. या सगळ्या आत्महत्या होत असताना सुद्धा याकडे सरकारला पाहायला, लक्ष द्यायला वेळ नाही. मात्र ते गुल गुलछर्रे उडवतात तिकडे एकमेकाच्या एकमेकाची बदनामी करण्यामध्ये, एक पक्ष दुसऱ्याचा, दुसरा पक्ष तिसऱ्याचा, याच्यामध्ये जनतेचा कोणत्याही प्रकारचा विचार करण्यात येत नाही, करण्यात आलेला नाही. आणि त्याच पद्धतीने मालवणला जो पुतळा पडला, मालवणला आमची जी भक्ती आहे, आमची शक्ती आहे, आमचं दैवत आहे, त्याचं जे अवमान झाला त्याबद्दल सुद्धा आम्ही या शासनाचं आणि या सर्वांचं तीव्र शब्दामध्ये निषेध करत आहोत. त्यांना सगळ्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्या सगळ्या संपत्तीची चौकशी होऊन ज्याने ज्याने कॉन्ट्रॅक्ट ठेकेदार घेतले, जे जे याच्यामध्ये होते सार्वजनिक बांधकामामधले मंत्र्यापासून तर खालच्यापर्यंत, या सगळ्यांची चौकशी होऊन त्यांना अटक झाली पाहिजे, ही आमची सकल मराठा समाजाची मागणी आहे.
Okay, thank you.
काल फडणवीस म्हटले, सूरज मुटलाने
फडणवीसाची अवलादच ती आहे ना, ते काय बोलणार आहे दुसरं? लुटलंच म्हणणार आहेत आम्हाला. आम्ही ते समाजासाठी येऊन वाटलं नाही म्हणायचे, जे तिथून आणलं आणि समाजासाठी वाटलं ते लुटलं म्हणणार आहेत. आम्ही लुटलं नाही, ते समाजासाठी, समाजाच्या भुकेसाठी तिथून आणलं आणि लुटलं. तुम्ही लुटलं आमचं, मराठवाड्यातल्या लुटून विदर्भामध्ये नेलं, तुम्ही खरे लुटारू आहे फडणवीस, तुम्ही लुटारू आहे. गेल्या सात दशकापासून मराठवाड्याचा अनुशेष बाकी आहे. तो अनुशेष दोन लाख बहात्तर बत्तीस हजार कोटी रुपयाचा आतापर्यंतचा अनुशेष बाकी आहे. परंतु त्या अनुशेषाचा जाऊ द्या, मागच्या वर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा अमृत महोत्सव होता आणि त्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी जी कॅबिनेटची मिटिंग घेतली जाते मराठवाड्यामध्ये, त्या कॅबिनेटची मिटिंग आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी घेतली होती सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसला आणि त्या दिवशी पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज त्यांनी जाहीर केलं होतं आणि चौदा हजार कोटी रुपयाचं उर्वरित पॅकेज जाहीर केलेलं होतं. एक वर्ष झालं, त्याच्यातला एक खडकू एक रुपया सुद्धा आम्हाला मिळालेला नाही. म्हणून फक्त तुम्ही आमचं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाला यायचं, झेंडावंदन करायचं, निघून जायचं, ते आता चालणार नाही. आमचं हे अनुशेष जो दोन लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचा आहेच आहे, पण हा जो पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा तुम्ही जाहीर केलेला आहे, तो जाहीर केलेला जो पॅकेज आहे ते आठ दिवसामध्ये जर वितरित केलेला आहे तर तुम्ही आमच्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं सतरा सप्टेंबरचं झेंडावंदन करू नये, अपमान होईल किंवा आम्ही ते करू देणार नाही, याची आपण मुख्यमंत्र्यांनी काळजी घेतली पाहिजे. कारण हे सगळं प्रकारचं पॅकेज फक्त आमच्या तोंडाला पाणी चोपडण्याचं काम करता कामा नये. आमची संपूर्णपणे सकल मराठा समाजाची ही मागणी आणि इशारा आहे. यामध्ये आम्हाला संपूर्णपणे सहकार्य मनोज जरांगे पाटील यांच्या आधिपत्याखाली हे सगळं चालू आहे. याचं मोठं आंदोलन सुद्धा आम्ही या ठिकाणी उभा करणार आहे. पुन्हा एकदा मराठवाड्यातून या मराठवाड्याच्या अनुशेषासाठी मुख्यमंत्र्याला ही विनंती वजा आव्हान करण्यात येत आहे.
काय ऍक्शन घेणार तुम्ही?
ऍक्शन आम्ही त्यांना झेंडावंदन करू देणार नाही, मतामधून आम्ही त्यांना दाखवून देऊ. मराठवाड्याचं मतदान आम्ही आतापर्यंत मतदान घ्यायचं तुम्ही आमचं, ते आता मतदान कोणाला करायचं आम्ही आमच्या पद्धतीने ठरवून देऊ आणि जे मनोज जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीने करू.
सर, आहे प्रश्न काही?